Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मोटारसायकल चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. शहरात चोरीचे गुन्हे लवकर उघडकीस आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असताना खोतवाडी येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार आरिफ मुल्ला याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सापळा रचून जेरबंद करण्यात आले आणि त्याच्याकडून दोन मोटारसायकल ताब्यात घेण्यात आल्या. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगळी वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न गेले काही दिवस सुरू ठेवले आहेत. पोलीस अंमलदार बालाजी पाटील व अशोक पवार यांच्या गोपनीय व्यक्तीकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार आरिफ मुल्ला, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्याकडे चोरीची सीबीझेड एक्स्ट्रीम मोटरसायकल आहे आणि तो मोटरसायकल घेऊन वीस मार्च रोजी सकाळी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे सरनोबतवाडीजवळील टोल नाक्यावर येणार आहे, अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व त्यांच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून आरोपी आरिफ मुल्ला याला अटक केली आणि त्याच्याजवळ असलेली सीबीझेड मोटरसायकल ताब्यात घेतली. त्यानंतर आणखीन चौकशी केली असता त्याने यापूर्वी चोरलेली आणखीन विना नंबर प्लेटची मो स्प्लेंडर मोटरसायकल दाखवली. एकूण एक लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या. ही कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार बालाजी पाटील, अशोक पवार, वसंत पिंगळे, हिंदूराव केसरे, अमर आडुळकर व संतोष पाटील यांनी केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.